स्वराज्याची निर्मिती करणारा राजा आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो त्या कॉन्स्टिट्यूशनच्या पानावर आहे.
हं. हं.
शिवाजी महाराजांचं कामकाज राजेशाहीचं जरी असलं तरी त्यांच्या प्रत्येक कामकाजातून लोकशाही डोकावलेली आहे, न्याय डोकावलेला आहे, समता डोकावली.
हं. हं. हं.
सत्यमेव जयते हे न्यायाचं तत्व आहे. Truth is no defence against the contempt.
हं.
सर्वोच्च कॉन्स्टिट्यूशन मधलं सुप्रीम कोर्ट आहे. तर मग न्यायाधीश देवाच्या पण वर आहे का?
नमस्कार. गोष्ट संविधानाची याच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी अश्विनी देशपांडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. परत आपल्यासोबत सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे आहेत. पहिल्या भागामध्ये सर आपण कॉन्स्टिट्यूशनची जडणघडण कशी झाली याबद्दल आपण पाहिलं. ही जडणघडण करत असताना पुष्कळ लोकांचं त्याच्यामध्ये योगदान होतं. त्यांच्याबद्दल तुम्ही आम्हाला अजून पुढे काही सांगू शकता?
निश्चित, कारण जसं आपण म्हटलं की इतिहास समजून घ्यायचा आहे आणि मग त्या इतिहासाच्या झालेल्या घडामोडींना योग्य अर्थ लावत या पंच्याहत्तर वर्षामधल्या संविधानाच्या या सगळ्या प्रवासाचं आणि त्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना त्यामधल्या सगळ्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गोष्टीचं आपल्याला सिंहावलोकन करायचं आहे.
हं. हं.
यामध्ये तीन लोकांचं आपल्याला कॉन्ट्रीब्युशन प्रामुख्यानं विचारात घेता येईल.
हं, हं.
एक कायदा मंडळ ज्याला म्हणतो की ज्यांनी निर्मा निर्मिती घटनेची केली, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जे होते त्यामधले प्रमुख नेते.
हं, हं, हं. हं. हं.
दुसरं, या सगळ्या संविधानाला योग्य असा घटनात्मक अर्थ देणारे, चुकीचा कायदा कोणता आहे, घटनाबाह्य कायदा कोणता आहे, घटनेत योग्य कायदा कोणता आहे याचं योग्य विश्लेषण करणारे न्यायाधीश.
हं. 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 हं.
आणि तिसरा महत्त्वाचा भाग आहे की या समाजामधल्या सामाजिकदृष्ट्या जागृत असणाऱ्या लोकांनी केलेल्या चळवळी, पत्रकारिता, अशा गोष्टींना आपण यामध्ये तीन गोष्टींचं योगदान आहे असं मला स्वतःला हे पंच्याहत्तर वर्षाचा ज्यावेळेस मी प्रवास बघतो, वाचतो त्यावेळेस दिसतं.
हं. हं. हं, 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 हं. ओके.
आता या संविधान निर्मितीच्या मधलं जे राष्ट्रीय नेते आहेत त्याच्यामध्ये आपण मागच्या भागात पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अनन्यसाधारण असं योगदान आहे.
हं. हं.
त्याचबरोबर तितकंच तोलामोलाचं जे आहे योगदान ते जवाहरलाल पंडित नेहरूंचं पण आहे.
बर.
म्हणजे उद्देशिकेतलं आता आपण बघूया, ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन त्यांनी मांडली की ह्या पद्धतीनं आपली घटना हे होईल, तर त्यासाठी योगदान पंडित नेहरूंचं खूप काही आहे.
हं. हं. हं, हं.
फंडामेंटल राईट्ससाठी त्यांचं योगदान आहे.
हं, हं, हं.
सरदार पटेल जर असतील तर हे सगळे प्रिन्सली स्टेट्स होते, त्या स्टेटच्या साठीचा कायदा करून त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांचं काम आहे.
हं. हं.
डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी तर सगळंच नेतृत्व, घटना समितीचे ते अध्यक्षच होते.
हं. हं.
अशा प्रकारच्या या काही महत्त्वाच्या लोकांना आपण लक्षातच ठेवलं पाहिजे.
हम्म.
मी प्रामुख्यानं आपलं लक्ष वेधीन ते म्हणजे जवाहरलाल नेहरू,
हम्म.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद, डॉक्टर के एम मुन्शी, Alladi Krishnachari Iyer,
हम्म. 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 हम्म.
S Gopalaswami Ayyangar,
हम्म.
Prem Bihari Raizada, Govind Vallabh Pant, S Madhavrao, Devi Prasad Khaitan आणि सय्यद मोहम्मद सादुल्ला.
हम्म. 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 हम्म.
ज्यांना असं तपासलं तुम्ही सगळीकडे तर अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर एका माणसाला आपल्याला विसरून चालणार नाही, तो माणूस म्हणजे श्री बी एन रॉय.
हम्म. हम्म.
ते या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते, लिगल ॲडवायझर होते.
हम्म.
म्हणजे यामधल्या लोकांचं वैशिष्ट्य आहे, तथा आपल्याला या सगळ्या राष्ट्रपुरुषांचं तर वैशिष्ट्य माहिती आहे, पण पडद्यामागचे कलाकार ज्याला म्हणता येतील, बी एन रॉय सारखा माणूस.
हम्म. हम्म. हम्म.
बी एन रॉयनं आयुष्यामध्ये एक माणूस काय करू शकतो याच्या सगळ्या परिसीमा ओलांडलेल्या आहेत.
हम्म.
तो माणूस बंगालमधला होता, एक अतिशय विद्वान कुटुंबातून आलेला होता.
हम्म.
ते तीन भाऊ होते. हे स्वतः सुरुवातीला I S officer होते, मग ते परदेशामध्ये अँबॅसेडर म्हणून गेले, मग ते कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर झाले, मग ते सुप्रीम कोर्टाचे जज झाले.
हम्म. हम्म.
अशा वेगवेगळ्या भूमिका त्यांनी एका माणसाने एका आयुष्यात जे काही करायला पाहिजे त्याच्या चारपट पाचपट त्या माणसाने केलेलं आहे, बी एन रॉय.
हम्म. हम्म.
आणि इतिहास आहे खरा, परदेशातनं सगळे मूळ तत्व बघून आणून त्याचा मसुदा बनवण्याचं काम, पहिला कच्चा मसुदा बनवण्याचं काम तर त्यांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानंतर तो मसुदा समिती समोर गेला, मग मसुदा समितीने सगळ्यांच्या सूचना घेतली, मग डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मसुदा बनला, मग तो डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या घटना समितीकडे गेला आणि मग त्याची चर्चा झाली आणि तो अंतिम स्वरूप येऊन पार्लमेंटमध्ये तो गेला.
हम्म. हम्म.
तर त्याला आपण विसरून चालणार नाही.
हम्म.
त्याचबरोबर आता एक माणूस इथे रायजादे.
हम्म.
आता हा माणूस कोण होता?
हम्म.
हा काही कोणी फार मोठा घटनाकार विद्वान नव्हता, प्रेम बिहारी रायजादे.
हम्म. हम्म.
या माणसाच्या हस्ताक्षरामध्ये घटना लिहिलेली आहे.
हम्म. बरं.
आणि मजेदार किस्सा आहे, मला असं वाटतं आपण बऱ्याच वेळा चर्चा करतो, जे काही पानं आहेत त्याची तीनशे चारशे ते त्याच्या हस्ताक्षरात आहे.
हम्म. हो, बरोबर. चर्चा हम्म. हम्म.
प्रत्येक पानावर त्याची सही आहे, शेवटच्या पानावर त्याची सही आहे आणि त्याच्या आजोबाचं नाव लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते मसुदा इंग्लिश आणि हिंदीमधला एका विशिष्ट गॅसमध्ये पार्लमेंटच्या एका वेग विशिष्ट विभागामध्ये आजही ठेवलेला आहे.
हम्म.
या माणसाचं इतकं उत्तम हस्ताक्षर होतं.
हम्म.
तर पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः त्याला भेटायला गेले होते की तू लिही.
हम्म.
तो म्हणे मी लिहिल, दोन अटी सांग म्हणे.
हं. हं.
ते एक म्हणे मी एकही पैसा घेणार नाही.
हं.
दुसरी अट, माझ्या सह्या असतील प्रत्येक पानावर.
हं.
तिसरी अट, माझ्या आजोबांचं नाव शेवटी लिहिल मी. तेवढे का बा हे तुझं ठीक आहे, दोन झालं आमचं, तुझ्या सह्या करणार तू, आजोबांचं नावाचं काय?
हं. हं.
तर म्हणे ते हिंदुस्थानाच्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे.
हं.
माझे आई वडील वारल्यानंतर या आजोबांनी माझं संगोपन केलं, म्हणून आज हा प्रेम बिहारी रायजादे तुम्हाला या भूमीवर दिसतोय आणि काहीतरी राष्ट्रासाठी मी करू शकतो.
हं. हं, हं.
एक संस्कृतीचा भाग म्हणून मला त्या माझ्या आजोबांचं नाव लिहू द्या.
हं.
आणि पंडित नेहरूंनी पण ते मान्य केलं.
हं. हं, हं, हं.
असा तो माणूस, असा असा ह्या सगळ्यांचं वेगवेगळ्या लोकांचं यामध्ये योगदान आहे. तुम्ही बघा ती कॉन्स्टिट्यूशन आपण काळजीपूर्वक बघितली पाहिजे.
हं. हं.
त्यामध्ये वेगवेगळ्या एकवीस लोकांचे फोटो छापलेले आहेत, जे भारतीय संस्कृतीचं एक प्रतीक आहेत, ज्यांनी योगदान दिलेलं आहे.
हं. हं, हं.
उदाहरणार्थ तर शिवाजी महाराजांचा फोटो आहे.
हं.
एक मरा मराठी माणूस म्हणून आपल्याला किती अभिमान वाटला पाहिजे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये स्वराज्याची निर्मिती करणारा राजा आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो त्या कॉन्स्टिट्यूशनच्या पानावर आहे.
हं, हं. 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 हं.
राणी लक्ष्मीबाईचा फोटो त्या पानावर आहे.
हं.
अशा प्रकारच्या सांस्कृतिक प्रतिनिधित्व करणाऱ्या वेगवेगळ्या लोकांचे फोटो ते जे आपण घटनेचं पाहतो त्याच्यामधले जे साईडचे जे डिझाईन्स आहेत त्या डिझाईन्समध्ये ते केलेलं आहे.
हं. हं, हं.
ते डिझाईन्स कोणी केले तर रवींद्रनाथ टागोरांच्या त्या बंगालच्या स्कूलमधनं एका आर्टिस्टनं ते सगळे डिझाईन्स जे काही आपण साईडला पाहतो ती केलेली आहेत.
हं. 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 हं, हं.
अशा प्रकारचं खूप वेगवेगळ्या प्रकारचं योगदान, म्हणजे तिथला विचार मांडणं, शब्द तपासणं, त्यानंतर त्या शब्दांवर चर्चा करणं, या सगळ्या गोष्टी या वेगवेगळ्या लोकांनी केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं ह्या लोकांचं आपण विस्मरण करून चालत नाही.
हं, हं. हं. कशा हं.
हा पहिला भाग आहे.
आत्ता तुम्ही जे म्हणाले की आपली ही जी कॉन्स्टिट्यूशन ही डेमोक्रेसी प्रिझर्व करण्यासाठी किंवा डेमोक्रेसीचे बेस, लोकशाहीचा बेस करणारी आहे, तरीही त्याच्यामध्ये राजे महाराजे, जसं तुम्ही शिवाजींचं आत्ता उदाहरण दिलं, राणी लक्ष्मीबाईंचं, तरी त्याच्यात त्यांचे फोटो का मग?
नाही, त्याला एक सांस्कृतिक मागे वारसा आहे ना. शिवाजी महाराजांचं कामकाज राजेशाहीचं जरी असलं तरी त्यांच्या प्रत्येक कामकाजातून लोकशाही डोकावलेली आहे, न्याय डोकावलेला आहे, समता डोकावलेली आहे.
हं. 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 हं.
या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून त्यांचा फोटो तिथे दिलेला आहे.
हं.
एक छोटीशी गोष्ट तुम्हाला माहिती असेल की त्यांचा मुलगा संभाजी महाराज यांच्या हातून काही चूक झाली आणि चूक झाल्यानंतर फिर्याद कोणी देणे देईना, तर शिवाजी महाराजांनी स्वतः फिर्याद दिली आणि फिर्याद दिल्यानंतर खुल्या कोर्टामध्ये त्याच्यावर चर्चा केली की तू गुन्हा केलायस.
हं. हं. हं.
ते म्हणाले मला कसला आला कायदा, मी तर राजाचा मुलगा आहे ना, मग राजा हा कायद्याच्या वर असतो.
हं.
King is always above the law असं इंग्लंडच्या पण लोकशाहीमधल्या महान लोकशाहीत म्हटलं जातं. मग मला कसं काय कायदा? त्याने सांगितलं शिवाजी महाराजांनी की तसं नाही आहे, आपण जनतेचे रक्षक आहोत, स्वराज्याची निर्मिती आहे, आपण रयतच राज्य करतो आहोत. या ठिकाणी कायदा म्हणजे राजा म्हणेल तो कायदा नाही, समाजातल्या चार जाणत्या माणसांनी समाजाचं स्वास्थ्य नीट राहावं म्हणून जे नियम केलेले आहेत, समाज स्वास्थ्यासाठी जे नियम केलेले आहेत, तो म्हणजे कायदा. इतका साधा सरळ कायद्याचा अर्थ शिवाजी महाराजांनी सांगितलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळातली न्यायव्यवस्था, त्यांचं कार्यकारी मंडळ, प्रशासनाला अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचना आपल्या सगळ्यांना माहिती, आपण वाचलेलं आहे किती बारीक सारीक त्यांचा विचार असायचा. तर या पद्धतीचं राजा असताना देखील लोकशाहीकरण, राजेशाहीचं लोकशाहीकरण करणारा राजा म्हणून शिवाजी महाराजांचं तिथं ते असणं फार संयुक्तिक वाटतं मला तरी.
शिवाजी
राणी लक्ष्मीबाई तर वेगळंच प्रतिनिधित्व करते या आपल्या भारतीय स्त्रीमधला जो काही बाणेदारपणा आहे, लढाऊपणा आहे, स्वातंत्र्याबद्दलची जी तिची आस आहे, तर ती करण्याकरता तान्या मुलाला पाठीशी बांधून घोड्यावरनं तलवार घेऊन लढणारी ती राणी आहे. मग असेलच कुठे दुर्गा माता काय देवी देवता, तर ती यांच्याच रूपात आहे ना. आणि म्हणून तिचं त्या ठिकाणी त्या कॉन्स्टिट्यूशन असं अशा अनेक लोकांचं, मी चुकत नसेल तर सुमारे एकवीस लोकांचे त्याच्यामध्ये असे वेगवेगळे फोटो आहेत आणि ते सगळे आपल्या संस्कृतीचं कुठेतरी प्रतिनिधित्व करतात, भारतीय संस्कृतीचं. आणि त्या आधारे ह्या ही संविधान त्या तत्वांचा आदर राखत बनवली गेलेली आहे, असा बहुतेक तो सांगण्याचा अर्थ आहे घटनाकारांचा.
म्हणजे हे झालं लोकांचं योगदान. तर न्यायालय आणि सामाजिक चळवळ यांच्याबद्दल म्हणजे
न्यायालयांचं पण फारच मोठं योगदान आहे. आता तुम्ही बघा की किती खटले सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने चालवले आणि तिथे वेगवेगळ्या घटनात्मक तरतुदींचे अर्थ सांगितले, अगणित आहे. एक साधं तुम्ही आर्टिकल एकवीस, माणसाचा जगण्याचा हक्क, तर ते एका वाक्यात एक लाईनचं फक्त आर्टिकल आहे की no person's life should be deprived by the process of law. बस एवढ्या याच्यावर किती निर्णय झाले. गिनीज बुक बुक ऑफ रेकॉर्डमध्ये बहुतेक रेकॉर्ड असेल की एका लाईनवर एवढे केस लॉस तयार झाले, इतकं इंटरप्रिटेशन झालं. मग या न्यायालयांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्याचे देखील मी माझ्या पुस्तकामध्ये त्या प्रमुख जे काही सुरुवातीच्या काळातले न्यायाधीश आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि तो मला असं वाटतं की लोकांनी त्याचा लक्षात ठेवला पाहिजे. अगदी सर्वसामान्य माणसांनी, वकिलांनी तर ठेवलाच पाहिजे. न्यायमूर्ती बी एन रॉय, जे आता तुम्हाला सांगितलं की ते कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते, नंतर ते कॉन्स्टिट्यूशनच्या निर्मितीनंतर ते जज झाले, सुप्रीम कोर्टाचे जज झाले आणि त्यांनी जज म्हणून हे जे काही आहे इनिशियल काळामधलं एक कॉन्स्टिट्यूशन, त्याचं दुरुस्त्या अमुक तमुक हे शेपअप करण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्यानंतर बी पी सिन्हा हे पण आपल्या भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे एकोणीसशे एकोणसाठ ते चौसष्टच्या दरम्यानमध्ये चीफ जस्टिस होते आणि त्यांनी देखील कॉन्स्टिट्यूशनला अर्थ देण्यासाठी खूप मोठं योगदान केलं. जस्टिस व्ही आर कृष्ण अय्यर हा तर एक असा माणूस होता की मानवी मूल्यांचं रक्षण करण्याकरता जे काही निकाल आले आणि जे आजही टिकून आहेत त्यातले बहुतांशी निकाल जस्टिस व्ही आर कृष्ण अय्यरने दिलेले आहेत.
हम्म.
आणि त्यामध्ये आणीबाणीच्या वेळचा इंदिरा गांधींच्या विरुद्धचा निकाल देखील आहे.
हम्म.
मग जस्टिस पी एन भगवती आहेत.
हम्म.
पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स यामध्ये सर्वसामान्य माणसाचं जनहित जागृत ठेवण्याकरता न्यायालयांनी कसं काम करावं याच्या सगळ्या कार्यपद्धतीची सुरुवात त्यांनी केली.
हम्म. हम्म.
आणि आजही आता आपण बघतो की बहुतांशी ज्यावेळेस सगळीकडे कुठेतरी भ्रष्टाचार होतो, नीट चालत नाही, कार्यकारी मंडळ नीट करत नाही, कायदा मंडळातही काहीतरी गोंधळ होतो, त्यावेळेस पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्समधनंच आपण ते न्यायालयांच्या पुढे आणतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर त्याचं योगदान भगवती साहेबांचं आहे.
खूप विसरता कामा. Yes, yes.
मग जस्टिस एच आर खन्ना फार मोठा माणूस, त्याचे दोन निकाल अत्यंत प्रसिद्ध आहेत.
हम्म. हम्म.
एक Kesavananda Bharati versus Union of India, ज्यामध्ये घटनेची दुरुस्ती कशी करायची आणि घटनेचा मूलभूत ढाचा म्हणजे काय हा निर्णय झाला, त्यामध्ये त्याचं योगदान मोठं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फंडामेंटल राईट्स म्हणजे काय याबद्दल त्यांनी दिलेलं जजमेंट मोठं आहे.
हम्म.
तो तर इमर्जन्सीचा काळ होता.
हम्म.
पाच न्यायाधीशांच्या खंडपीठामध्ये चार विरुद्ध एक न्यायाधीश खन्ना यांनी निर्णय दिला, सरकारच्या विरुद्ध लिहिला. त्यावेळेस फारशी चर्चा झाली नाही कारण इमर्जन्सी होती, पण न्यूयॉर्क टाइम्सनं त्यावेळेस त्याच्यावर अग्रलेख लिहिलेला आहे. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जर उद्या इथे लोकशाहीचा कळस उभा राहिला देशात, हिंदुस्थानात, तर त्या लोकशाहीच्या मंदिराचा कळस हा एच आर खन्नाच्या नावाचा असेल, अशा प्रकारचं न्यूयॉर्क टाइम्सनं त्यावेळेस त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म. दखल. हम्म.
मग chief justice M N Venkatachaliah आहेत, जस्टिस जी एस वर्मा आहेत, सगळ्या लोकांचं खूप मोठं योगदान आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतरही अनेक न्यायाधीश आले.
हम्म.
सगळ्यांचा पुढे आता आपण एक येत्या काळामध्ये करणार होतो की किमान दहा ते पंधरा निकाल सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयाचे असे आहेत की ज्याचा पन्नास वर्ष तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यावर परिणाम झालेला आहे.
हम्म.
आपली सामाजिक दृष्टिकोन, सामाजिक परिस्थिती त्या निकालांनी बदलून टाकलेली आहे.
हम्म. हम्म.
एवढं योगदान सर्वोच्च न्यायालयाचं.
हम्म.
ज्या ज्या वेळेस लोकशाही धोक्यात आली,
हम्म.
इमर्जन्सी आली, सर्वोच्च न्यायालय उभं राहिलं. ज्या ज्या वेळेस कुठेही लोकशाहीवर घाला झाला, काही कुठे मूलभूत हक्कांवर घाला झाला, सर्वोच्च न्यायालय उभे राहिले. मूलभूत शिक्षणाचा अधिकार असेल, स्त्रियांचा सन्मान असेल, सुप्रीम कोर्टानेच आपल्याला अधिकार केला. ते फार मोठा प्रवास आहे, तो आपण पुढच्या काळामध्ये निश्चित पाहू आणि पाहिला पाहिजे की निदान हे पंधरा निकाल कोणते आहेत की ज्यांनी या पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासामध्ये तुमच्या आमच्या आयुष्यावर फार मोठा परिणाम केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तिसरा भाग जो तुम्ही म्हणाल तो सामाजिक चळवळी, भरपूर सांगता येतील.
हम्म. हम्म.
कामगारांना किमान वेतन दिलं पाहिजे, महिलांचा समान हक्क असला पाहिजे, महिलांना मिळकतीमध्ये, इस्टेटीमध्ये समान हिस्सा मिळाला पाहिजे, त्याच्यानंतर संपत्तीचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, मालमत्तेचा अधिकार मूलभूत ठेवायचा का नाही ठेवायचा, पब्लिक ॲक्विजिशन करण्याकरता त्या मूलभूत अधिकारांनी आडवं यायचं का नाही यायचं, इथपासून तर न्यायापर्यंत भरपूर चळवळी झाल्या.
हम्म. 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 हम्म.
एक चळवळ जी सांगितली पाहिजे,
हम्म.
सत्यमेव जयते हे न्यायाचं तत्व आहे, सत्यच प्रमुख आहे. आणि कोर्ट चांगलं काम करतायत, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय करत असताना काही पत्रकारांनी त्यांच्या निकालावर टीका केल्यानंतर त्याला शिक्षा झाली.
हम्म.
आणि डिफेन्स असा होता की मी जे काय सांगतो, पत्रकाराचा डिफेन्स असा होता का मी काय सांगतो ते ट्रूथ आहे
हम्म.
आणि तुमच्या निकालामध्ये त्याच्याबद्दल ट्रूथ रिफ्लेक्ट झालेलं नाही, सो ट्रूथचा विचार करा आणि कंटेम्प्ट करू नका.
हम्म.
त्यांना शिक्षा झाली. त्यांनी सांगितलं की truth is no defence against the contempt.
हम्म.
सर्वोच्च कॉन्स्टिट्यूशनमधलं सुप्रीम कोर्ट आहे, त्याचा अवमान केला तर तुम्हाला ट्रूथ बीथचा काही बचाव नाही.
हम्म.
आता हे विसंगत आहे. एकीकडे जर न्यायाचं तत्व सत्यमेव जयते आहे आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की निकाल न्यायाधीश मात्र त्याच्या वर आहे,
हम्म. हम्म. हम्म.
तर मग न्यायाधीश देवाच्या पण वर आहे का, असे लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली ना.
हम्म. हम्म. बरोबर.
तर मग त्यावेळेस अरुंधती रायची जी केस झाली ती सामाजिक चळवळ फार महत्त्वपूर्ण होती.
हम्म. हम्म.
नर्मदा आंदोलनामध्ये एक निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि त्यावर अरुंधती रॉयनं एक आर्टिकल लिहिलं.
हम्म.
त्या आर्टिकलमध्ये मतितार्थ असा होता की ज्या निकालात लिहिलेल्या गोष्टी या फॅक्च्युअली इनकरेक्ट आहेत.
हम्म.
फॅक्च्युअली इनकरेक्ट म्हणजे उदाहरणार्थ तीनशे झोपड्या बुडाल्या असं तुम्ही म्हटलं असाल तर तीन हजार बुडाले आहेत, हे फॅक्च्युअली इनकरेक्ट आहे, त्यामुळे हे तुमचं निकाल, तिला नोटीस काढण्यात आली की तू निकालाचा कंटेम्प्ट केला.
हम्म. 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 हम्म.
तिने सांगितलं की हे तपासा ना, हे ट्रूथ आहे.
हम्म.
मग पुन्हा तोच निर्णय आला की truth is no defence for the contempt.
हम्म. हम्म.
आणि तिला शिक्षा दिली. तुम्हाला आठवत असेल, तू तिहार जेलमध्ये तिला पाठवलं होतं, दोन दिवसाकरता चार दिवसाकरता पाठवलं होतं, पण तिहार जेलमध्ये लोक रिॲक्ट झाले, सामाजिक चळवळ उभी राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सामाजिक चळवळीत त्यांना न्यायालयाला पण लोकांनी प्रश्न विचारले की तुम्ही कोण अबाउट ट्रुथ, आणि कायद्यात बदल करावा लागला.
हम्म. हम्म. हम्म.
आता कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या कायद्यामध्ये truth will be the defence अशी तरतूद त्या चळवळीतनं आलेली आहे.
हम्म. बरं.
तर अशा प्रकारची कॉन्स्टिट्युशनल लॉ असतील, इतर लॉ असतील, या सगळ्या लॉमध्ये सामाजिक चळवळींचा आणि ॲक्टिव्हिस्ट लोकांचा पण खूप चांगला पगडा आहे.
हम्म. हा.
त्याच्यातनं त्यांनी ते सरकारच्या निदर्शनास आणून दिलं, सरकारचे काही वेगळे इंटरेस्ट असतील तर ते हाणून पाडले, सरकारलाही कधी माहीत होत नाही, त्यांच्या त्यांच्या त्यांना ते पूर्ण ट्रान्सपरंटली दाखवलं आणि न्याय मिळवायचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या सगळ्या गोष्टींचा योगदान ह्या कॉन्स्टिट्यूशनच्या विकासामध्ये, निर्मितीमध्ये या लोकांनी केलं, घटनाकारांनी.
हम्म.
न्यायालयांनी त्याचा विकास केला, सामाजिक चळवळींनी त्याच्यामध्ये मोठं योगदान दिलं.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे या जे काही पंच्याहत्तर वर्षाचं जर आपण अवलोकन केलं तर त्यामध्ये हा जो काही कॉन्स्टिट्यूशनचा जो काही प्रवास आहे तो प्रवास सकारात्मक आहे.
हम्म. हम्म.
मला त्याच्यामधला एकंदर जो विकास वाटतोय तो विकास काही नकारात्मक वाटत नाही, तो सकारात्मक आहे <coughs> अर्थ अर्थाच्या दृष्टीने.
नाही. हम्म. हम्म.
आता प्रत्यक्ष व्हॅल्यूच्या दृष्टीने म्हणजे जे आंबेडकरांना पडलेलं त्यावेळेचं कोडं होतं की इथनं विषमता जाईल का नाही, हे मात्र अजूनही तसंच आहे.
हम्म. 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 बरं.
त्याबद्दल वेगळा विचार करावा लागेल. परंतु बाकीचा जो काही संविधानाला पुढे नेण्याचं काम आहे, समाजाच्या दृष्टीनं चांगला कायदा करण्याचं काम आहे, बदल करण्याचं काम आहे, ते झालेलं आहे.
हम्म. ते समजलं. आता हे सगळं ऐकल्यावर सामान्य माणसाला कॉन्स्टिट्यूशन वाचायची उत्सुकता निर्माण झाली की त्याचं पहिलं पान काय असेल?
त्याचं पहिलं पान अर्था अर्थातच उद्देशिका, संविधानाची उद्देशिका किंवा ज्याला आपण प्रिएम्बल ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतो ना, तेच असलं पाहिजे.
हम्म.
त्यात सगळा सार आहे.
हम्म. हम्म.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी ती सगळी मांडणी केलेली आहे आणि ती मांडणी करताना खऱ्याखुऱ्या लोकशाहीची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ही कॉन्स्टिट्यूशन निर्माण करणारे आपण आहोत सगळे लोक, ही भावना त्याच्यात त्यांनी ओपून सुरुवातच काय केलेली आहे, we the people of India, आम्ही भारताचे लोक, अशा अशा प्रकारची सगळी प्रिन्सिपल अडॉप्ट करून ही घटना स्वीकारतो आहोत.
हम्म. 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 बरं.
So that we the people of India itself reach to the people, लोकांपर्यंत गेलं पाहिजे की हे आपण बनवलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी बनवलेलं आहे, हे आपलं आहे, हे कोणीतरी दुसऱ्याने बनवलेलं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यासाठी आपण हे समजून घेतलं पाहिजे. So we the people of India ही फार महत्वाची संकल्पना लोकांपर्यंत नेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. Okay okay. तर मग आपण आज आपल्या दुसऱ्या एपिसोडचा हे शेवट आपण we the people पीपलवर करू आणि पुढचा जो एपिसोड आहे आपण तो प्रिएम्बलने आपण गोष्ट संविधानाची याच्या याची करूयात. तो दुसरा एपिसोड प्रेक्षकांना आणि तुम्हाला धन्यवाद इतकं छान ऐकल्याबद्दल. आपण तिसऱ्या एपिसोडमध्ये लवकरच भेटूया.